व आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत आपल्या आई तुळजा भवानी माता व राजमाता जिजाऊ साहेब यांना मी व आपल्या पारनेर तालुक्याचे आपले लाडके लोकनेते माननीय श्री निलेशजी लंके साहेब यांना मी त्रिवार मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो. वाघासारखी डरकाळी मारल्याने कधी वाघ होत नाही, वाघासारखी डरकाळी मारल्याने कधी वाघ होत नाही. आणि वाघ आणि मराठी मर्द व्हायचे असेल तर अंगात दम असल्याशिवाय होत नाही. जगदंब जगदंब जगदंब. शिवछत्रपती हीच जिजाऊ जिने घडविले शिवछत्रपती या राजमाता जिजाऊ मासाहेब. शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लावू नका, नाहीतर तुमचे हात कलम केले जातील असं स्वतःच्या सेनेला बजावणारे शिवछत्रपती शिवाजीराजे भोसले. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजीने जात ही जात मानणारे छत्रपती संभाजीराजे भोसले. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजेच तो बंड करून उठेल. तुम्हाला आम्हाला गुलामीची जाणीव करून देणारे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पृथ्वी शिष्याच्या मस्तकावर बसलेली नसून कष्टकरी व कामकरी समाजाच्या तळहातावर बसलेला आहे हा विज्ञानवादी विचार मांडणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. वडील आणि मुलगा नाही शिकविला तोही बापाचा भागीदार झाला. जैसे जन्म देणे कर्तव्य त्याला तैसेची शिक्षण देणे अगत्याचे असे ग्रामगीतेतून शिकवण देणारे राष्ट्रसंत तुकाराम महाराज. या सर्व महापुरुषांच्या विचाराला आणि त्यांच्या कार्याला मी प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विचार मंचवर इथे उपस्थित असलेल्या सर्व छत्रपती शिवरायांच्या सुपुत्रांनो, तुकाराम महाराजांच्या वारकऱ्यांनो, छत्रपती शिवरायांच्या संभाजी राजांच्या मर्द मावळ्यांनो, माझ्या माता भगिनींनो आणि माझ्या बालमित्रांनो आणि माझ्या निलेश लंके साहेब प्रतिष्ठानच्या सर्व नेत्यांनो, आज या ठिकाणी पारनेर मेळावा आणि मुंबई मेळावा आणि खरोखर खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी जमलो आहोत ते महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटना भव्य उद्घाटन आणि हळदी कुंकू समारंभ या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलो आहोत. आणि मला या ठिकाणी आयोजक नियोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. आणि मला या ठिकाणी स्टेजवर वडनेरवरून इथपर्यंत आणलं ते आमचे वडनेर बुद्रुक गाव पंचायत सदस्य गणेशजी शेटे व सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो आणि छोट्याशा माझ्या मनोगत व्यक्त करतो. सूर्य कधी कुणाच्या तळहाताने झाकत नाही, हिमालय कुणाच्या बापालाही वाकत नाही आणि मी खरं बोलतो कुणाची अडवायची ताकद नाही. आणि हे ताकद देण्याचे काम आम्हाला नेत्यांनी केलं आहे म्हणून त्यांच्या विचाराचा मी पाईक आहे. मित्रांनो, मी जाता जाता दोनच मिनिटांमध्ये नेत्यांचा उल्लेख करीन. अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारच्या पाठीला आणि या शिवचरित्राला पर्याय नाही माझ्या महाराष्ट्राच्या मातीला. अंधार फार झालाय, थोडा दिवा पाहिजे. अंधार फार झाला, थोडा दिवा पाहिजे. आणि या महाराष्ट्राला पुन्हा एकदा माननीय श्री निलेशजी लंके भावी आमदार पाहिजे, भावी आमदार पाहिजे. पुन्हा एकदा या महाराष्ट्राला भावी आमदार पाहिजे. अरे गोरगरीब जनतेचा कैवारी आणि त्यांचा नाद, ज्यांचा या तरुणांवरती पाठिंबा असतो. अरे कुणाचे वाढदिवस असो, पाठीवरती थाप टाकण्यासाठी फक्त आमचे ओनली वन नेतेच येतात. अरे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पारनेर तालुक्याचा दुष्काळाची ओळख पुसून टाकली ती म्हणजे आपले निलेशजी लंके साहेब. आणि या माझ्या माता भगिनींना आजपर्यंत इथून मागंही घडलं नाही आणि इथून पुढेही घडलं नाही, परंतु आता जे घडलं ते आमच्या साहेबांनी आम्हाला या माता भगिनींना कुणी दर्शनाला जाऊ शकत नाही त्यांना दर्शन घडवून आणलं. त्यावेळेस वेळेस नेत्यांना एक आशीर्वाद प्राप्त झाला की नेते तुम्हीच आमदार होणार आहे. आणि म्हणून मला हे लाखो पब्लिक पाहून मला आजच वाटतंय की नेते ओनली वन तुम्हीच आमदार झालीत की काय, आणि तुम्हीच आमदार होणार असे मी या ठिकाणी शंभर टक्के गॅरंटी देतो. आणि जाता जाता एकच सांगतो, अंधार फार झालाय, थोडा दिवा पाहिजे आणि या महाराष्ट्राला पुन्हा एकदा भावी आमदार पाहिजे. अरे आले शंभर गेले शंभर, आले शंभर गेले शंभर, नेते साहेब तुम्ही एकच नंबर, तुम्ही एकच नंबर, नेते साहेब तुम्ही एकच नंबर. मला फक्त तुमचा एकदा आवाज बघायचा आहे. माननीय श्री निलेशजी लंके साहेबांचं, माननीय श्री निलेशजी लंके साहेबांचं, माननीय श्री निलेशजी लंके साहेबांचं. ससत रक्त शिवबाच्या भक्तांनी कपाळी भगवतला, ससत रक्त शिवबाच्या भक्तांनी कपाळी भगवतला. अरे वाजवलं कोणी आडवीने वाजवला, अरे आलं कोणी आडवा तर त्याचा वाजवा मी कुळ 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 कुळ. नाद करायचं नाही, आमचा नादच खुळा. छाती ठोकून सांगतो जगाला शिवबाचा मावळा, छाती ठोकून सांगतो जगाला शिवबाचा मावळा. धन्यवाद. मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आणि माझे दोन शब्द थांबवतोय. जय भवानी, जय शिवाजी.
धन्यवाद.
नेते आता खरंच ठिणगी पेटलेली आहे. असं म्हणतात लहान मुलं खोटे बोलत नाही आणि या खऱ्याचा चेहरा आपल्या समोर लवकरच येणार आहे. यानंतर विचार मंचावरती विचार प्रकट करण्याकरता निलेश लंके युवा प्रतिष्ठान पारनेर तालुक्याचे अध्यक्ष माननीय श्री विजयराव आवटे आपल्याला विनंती करतो. निलेश लंके प्रतिष्ठान पारनेर तालुका युवा अध्यक्ष सन्माननीय श्री विजयराव आवटे.
सांगताना मला सांगितलं की मोहोळ भाषा वापरा. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, एक हजार एक टक्के आमदार लोकनेते निलेशजी लंके साहेब आणि उपस्थित माता पिता बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी काहीतरी पद भेटलंय, त्या पदाचा दुरुपयोग चाललाय पारनेरमध्ये. मित्रांनो, अक्षरशः पंचवीस तीस वर्ष आले घरामध्ये त्यांच्या सत्ता आहे, पारनेरला अक्षरशः पाणी नाही प्यायला पाणी, बिकट परिस्थिती आहे पारनेरमध्ये. मित्रांनो, नगरपंचायत आपल्या साहेबांच्या ताब्यामध्ये आहे, नगरपंचायत आपल्या साहेबांच्या ताब्यामध्ये आहे, पंचायत समिती पण येणार आहे, बाजार कमिटी आहे, खादी ग्राम उद्योग आहे, यांच्या पिपाण्या वाजल्यात, यांच्याकडे काही नाही राहिलं आणि आता आमदारकी पण नाही राहणार. पारनेरमध्ये तुम्हाला सांगत होतो पाणी नाही प्यायला. पारनेरचे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष या ठिकाणी मंत्रालयामध्ये आले, हे त्या ठिकाणी उभे होते, गपचूप बघत होते. या ठिकाणी एक आमचा मित्र आलेला आहे, त्यांनी उपनगराध्यक्षांना फोन केला का तुम्ही काय करताय. मित्रांनो, दहा लाख लिटर पाणी पाणी पारनेरमध्ये पाणी लागते प्यायला, फक्त साडेचार लाख लिटर या आपल्या लंके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी नगरपंचायत चाललेली आहे ते अवेलेबल करू राहिलेत. साडेसहा लाख लिटर पाणी या महाशयांनी पद भेटले, त्या पदामुळे ते पाणी अडवलं गेलंय. अरे एवढं कुठं भेटणार आहे पाण्यामध्ये राजकारण? अरे करू नका. ही जनता, सर्वसामान्य जनता तुम्हाला दोन हजार एकोणीस मध्ये आपला नेता निलेश लंके साहेब आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. बोललं पाहिजे. या पारनेर तालुक्यामध्ये हरियाणाची टोळी आलेली आहे. हरियाणा म्हणजे उप उपसरपंच, हरिया म्हणजे उपसरपंच, नार्या म्हणजे समजून घ्या.
तुम्हाला ती गोष्ट माहित आहे की नाही मला माहित नाही, पण आमच्या डॉक्टर साहेबांनी आम्हाला सांगितलं. हरियाणाची टोळी साताऱ्यामध्ये होती, ती रात्रभर चोरी करायची आणि सकाळी वाटून घ्यायची. तसं हे दिवसभर चोरी करतात आणि संध्याकाळी वाटून घेतात, अशी परिस्थिती आहे. तर मित्रांनो, फार काय मी बोलत नाही, मला पाठीमागं राहू भाऊचा हात टच होतोय. आपल्याला आपल्या साहेबांचं मनोगत ऐकायचंय. मी खूप बोलणार आहे. नेते, मी आता सांगतो, पारनेर शहरामध्ये ज्यावेळी शाखेचं उद्घाटन होणार त्यावेळेस हा विजय औटी अर्धा तास बोलणार.